बाळासाहेब ठाकरे स्मारकाच्या पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झालंय. तेवीस जानेवारीला बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीला पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होण्याची शक्यता आहे. स्मारकाचं काम दोन टप्प्यात होतंय. त्यातील पहिल्या टप्प्यासाठी एकशे एक्क्याऐंशी कोटी रुपये खर्च झालाय. या पहिल्या टप्प्यात प्रवेशद्वार, इमारत, संपर्क आणि माहिती कक्ष आणि प्रशासकीय इमारत उभारण्यात आली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. सव्वीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर पर्यंत या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. बैठकीला विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, शाखा प्रमुख तसेच पदाधिकारी उपस्थित राहणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांसंदर्भात या बैठकांमध्ये चर्चा होणार आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde दिल्ली दौऱ्यावर जाणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, जे पी नड्डांची भेट घेणार आहेत. पदभार स्वीकारल्यानंतर शिंदेंचा हा पहिलाच दिल्ली दौरा आहे. तर एनडीएची महत्वाची बैठक दिल्लीला असल्यानं सर्व नेते बैठकीसाठी दिल्लीला जाणार आहेत. बेस्ट प्रशासनाला मदत करण्यास मुंबई महापालिका आयुक्त भूषण गगराणींनी नकार दिल्यानं ठाकरे पक्ष आक्रमक झालाय. याविरोधात ठाकरे पक्ष वडाळात काळ्या फिती लावून निषेध आंदोलन करणार आहेत. मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी कराडमध्ये महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी जाऊन अभिवादन केलं. यशवंतराव चव्हाणांनी महाराष्ट्राला दिशा दिली. त्यांच्या समाधीस्थळी आल्यानंतर एक नवी ऊर्जा काम करण्यास मिळते असं यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीस्थळी म्हटलं गेलंय. Congress चे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी बीड जिल्ह्यातील मस्साजोग इथे सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. सरपंच देशमुखांची हत्या करणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. महाराष्ट्रातील प्रलंबित असणाऱ्या धरणांची कामं, त्याचबरोबर धरणग्रस्तांची प्रलंबित असणारे सर्व प्रश्न विशेष करून निकालात काढणारे सातारा जिल्ह्यातील धरणग्रस्तांचा, त्याचबरोबर पुनर्वसनांचा प्रश्न, त्याचबरोबर त्यांना असणाऱ्या प्रत्येक अडचणी दूर करण्यासाठी प्राधान्य दिलं जाईल असा विश्वास मदत आणि पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद पाटील यांनी सातारा जिल्ह्यात प्रवेश करताना जनतेला दिला आहे. तब्बल पंचेचाळीस वर्षांनंतर वाई विधानसभा मतदारसंघाला कॅबिनेट मंत्रिपदाचा मान मिळालाय. नागपूर येथे शपथविधी झाल्यानंतर प्रथमच मदत पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील हे सातारा जिल्ह्यात आले असून त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. सातारा जिल्ह्यात प्रवेश करताच मकरंद पाटील यांच्या मतदारसंघ असणाऱ्या वाई मतदारसंघात त्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी त्यांची बैलगाडीतून मिरवणूक देखील काढण्यात आली.
महाराष्ट्र आणि बीड जिल्हा शांत ठेवायचा असेल तर संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना दोन दिवसात अटक करा अशी मागणी मराठा क्रांती ठोक मोर्चानं केली आहे. कोण आहे वाल्मिक कराड? सरकार आणि संविधानापेक्षा मोठा आहे का? दोन दिवसात अटक करा नाहीतर तीव्र आंदोलन करू असा इशारा मराठा क्रांती ठोक मोर्चाचे समन्वयक आबासाहेब पाटील यांनी दिलाय. आबासाहेब पाटील यांनी मयत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. राज्याचे रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी मंत्रालयाचा कार्यभार स्वीकारण्याआधी राजधानी किल्ले रायगडाला भेट दिली. शिरकाई देवी आणि जगदीश्वराचं दर्शन घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन त्यांनी महाराजांना अभिवादन केलंय. मराठा आरक्षण जिव्हाळ्याचा विषय, मजा घेण्याचा नाही असं म्हणत मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी मनोज जरांगेंच्या टीकेला प्रत्युत्तर दिलंय. आता Devendra Fadnavis आंची मजा घेतो अशी टीका मनोज जरांगे पाटलांनी केली होती. शिक्षण विभागात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप आदित्य ठाकरेंनी केला होता. यावर केसरकरांनी प्रत्युत्तर दिलंय. आदित्य ठाकरेंना समज आणि अक्कल नाही, त्यांच्यामुळे शिवसेनेचे तुकडे झाल्याची टीका केसरकरांनी केली आहे. मुंबईचा पालकमंत्री असताना बिल्डर कॉन्ट्रॅक्टर्सनी एक रुपया जरी दिला असला तर राजकारण सोडेन असं चॅलेंजही आदित्य ठाकरेंना दिलंय. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा द्या अशी मागणी खासदार बजरंग सोनवणे यांनी केली आहे. अठ्ठावीस तारखेला बीडमधील मोर्चाला मी सहभागी होणार आहे. न्याय नाही मिळाला तर मी उपोषणाला बसेल असा इशारा खासदार बजरंग सोनवणे यांनी दिलाय. जळगाव जिल्ह्यातील बोध खुर्द इथे तसेच पाळधी गावातील जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा योजनांचा मंत्री गुलाबराव पाटलांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. पस्तीस हजार लोकसंख्या असलेल्या पाळधी गावासाठी एकतीस कोटींची तर बाराशे लोकसंख्या असलेल्या बोध खुर्द गावासाठी तीस लाखांच्या पाणीपुरवठा योजनेचा शुभारंभ करण्यात आला. बीडमधील घटना झाल्यानंतर याला न्याय मागण्याची सुरुवात आमच्या पक्षातील नेत्यांनी केली. बाप्पा सोनवणे, रोहित पवार, सुरेश धस, संदीप क्षीरसागर इतर नेत्यांनी न्याय मिळवण्यासाठी आवाज उठवला असं वक्तव्य खासदार सुप्रिया सुळेंनी केलंय. गांभीर्यानं सरकारनं या घटना घेऊन त्याला न्याय दिला पाहिजे. एवढं मोठं यश सरकारला विधानसभेत मिळालंय, सरकार कारवाई का करत नाही याचं उत्तर सत्ताधाऱ्यांना विचारलं पाहिजे. मला प्रश्न विचारण्याऐवजी गृहमंत्र्यांना याबाबत विचारलं पाहिजे. हा गंभीर विषय, राजकारण होत राहील, कुटुंबावर होणारा अन्याय थांबला पाहिजे असंही खासदार सुप्रिया सुळेंनी म्हटलंय.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील मराठी भाषा भवनाची दुरावस्था झाल्याचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केलाय. शिवसेना ठाकरे पक्षाकडून मराठी भाषा भवनाची पाहणी करण्यात आली असून विद्यापीठाचं भवनाकडे दुर्लक्ष झाल्याचा ठप्पाही ठेवण्यात आलाय. बीड जिल्ह्यातील घटनेत मुख्य आरोपी अजूनही सरकारला सापडला नाही. या घटनेचा कोणाशी संबंध आहे हे संपूर्ण राज्याला माहिती आहे असं म्हणत बीड घटनेवरून अंबादास दानवेंनी सरकारवर टीकास्त्र डागलंय. ईडीनं कुठेही रेड टाकल्यानंतर मोबाईल किंवा लॅपटॉप या गोष्टी सीज करू शकत नाही, हा चांगला कोर्टानं निर्णय दिलाय असं माजी गृहमंत्री अनिल देशमुखांनी म्हटलंय. ईडीला जे अधिकार आहे त्या अधिकाराचे गैरवापर ईडी गेल्या अनेक वर्षांपासून राजकीय दबावापोटी करतंय. राजकीय दबावापोटी कारवाई करून विरोधकांचे मोबाईल, लॅपटॉप सगळ्या गोष्टी सीज करून विरोधकांना त्रास द्यायचा हा ईडीचा काम गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. जो सत्तेतला पक्ष आहे तो आपल्या राजकीय विरोधकांना त्रास देण्यासाठी हे काम करतंय. ईडीचे अधिकार हळूहळू कमी होत आहे, ही चांगली गोष्ट आहे असंही माजी गृहमंत्री अनिल देशमुखांनी म्हटलंय. अटलजी हे दुसरे नेहरू होते, तसेच स्वतः नेहरू यांनी अटलजींना आशीर्वाद दिला. राजधर्माचं पालन कसं करायचं हे अटलजी यांच्याकडून शिकावं असं म्हणत पत्रकार परिषदेत खासदार संजय राऊतांनी अटलजींना आदरांजली वाहिली. भाजपचे विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे यांनी हिवाळी अधिवेशनादरम्यान मद्यपी पर्यटकांकडून गडकिल्ल्यांचं पावित्र्यभंग केला जात असल्याचे प्रकार वाढत असल्याचं सांगत या मुद्द्याकडे सभागृहाचं लक्ष वेधलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून येणाऱ्या नववर्षाच्या स्वागतासाठी जर कोणी पर्यटक गडकिल्ल्यांवर जाऊन पार्टी करत धुडगूस घालणार असेल तर अशांच्या घरात घुसून आम्हीही धुडगूस घालू म्हणत गोरखेंनी मद्यपी पर्यटकांना थेट इशारा दिलाय.